कोल्हापुरात अपघातांची मालिका कमी होण्याचे नाव घेत नाहीये. शनिवारी एकाच दिवशी कोल्हापुरात दोन अपघात घडलेत. त्यापैकी एक तिहेरी अपघात सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर घडलाय. शिरोली एमआयडीसी जवळ ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात ट्रॅव्हल्स बसने थांबलेल्या कंटेनरला मागून जोराची धडक दिली, तर ट्रॅव्हल्सला मागून आलेल्या इको कारने धडक दिली. या अपघातात ट्रॅव्हल्समधील तीस वर्षीय क्लीनर रोहन कुलकर्णी जागीच ठार झाला. तो कर्नाटकातील चिकोडीचा रहिवासी होता. तर ट्रॅव्हल्समधील तेरा प्रवासी जखमी झालेत. या अपघातातील जखमींवर सीपीआर रुग्णालय आणि एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची नोंद शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात झाली आहे. तर दुपारी बाराच्या सुमारास कावळा नाका तावडे हॉटेल मार्गावर राजगौरव मंगल कार्यालयासमोरच्या सिग्नलजवळ पाच ते सहा गाड्यांचा विचित्र अपघात झालाय. यावेळी एक सिमेंट मिक्सर कंटेनर सांगली फाट्याकडे निघाला होता. मात्र कंटेनर चालक नेताजी दत्तात्रय हवालदार याने सिग्नल सुटण्यापूर्वीच गाडी वेगाने पुढे नेली. त्यामुळे हळुवार पुढे जाणाऱ्या गाड्यांना कंटेनरने धडक दिली. यामध्ये कंटेनर मारुती अल्टो गाडीला, अल्टो गाडी टाटा सुमो गाडीला, टाटा सुमो गाडी तवेरा गाडीला, तवेरा गाडी फियाट पुंटो गाडीला, पुंटो गाडी टाटा टियागो गाडीला धडकली. या अपघातामुळे बघ्यांची गर्दी झाली होती. त्यामुळे मार्गावरील वाहतूक खोळंबली होती. घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांनी अपघातातील गाड्या बाजूला घेऊन वाहतूक सुरू केली. या अपघातात मारुती अल्टो गाडीचे मोठे नुकसान झालंय, तर अन्य गाड्यांचं किरकोळ नुकसान झालंय. दरम्यान या अपघातात कोणी जखमी झाले नसून कंटेनर चालक नेताजी हवालदार याला शाहूपुरी पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.